Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे संडे, हॅपी संडे सगळ्यांना. आणि तर तुम्हाला आता मी ना दाखवते उर्वी सकाळी सकाळी बघा काय करत बसली आहे. काय करते बेटा तू? काय करतीये? पझल्स लावते. उर्वीने पझल लावले, ते तुम्हाला आता मी दाखवते कसं पझल लावलेले. एक मिनटं. हो, तुझं कोण कुठलं लावलेलं आहे तू? पझल लावलं ना तू? दाखव कोणतं पझल लावलं तू. हे हे उर्वीनी ना पझल लावलेलं आहे. आम्ही तिला असे पझल शिकवलेत लावायला आणि असे सेट घेतलेले. हे बघा, आता हे बियरचं पण लावणार आहे ती. आणि हे हातीचे असे ना आम्ही ऑनलाईन घेतले होते पझल. तर आता आम्ही तिला शिकवले, तर ती जसे पझल बरोबर लावून दाखवते. तर तू आता परत लावून दाखवणार का? हां, ठीक आहे, दाखव लावून. हा, आता उर्वी काय करतीये, पझल लावून दाखवते तुम्हाला. तर चलो बेटा, लावून दाखव. Very good. घाई करू नको, हळूहळू लाव, घाबरायचं नाही. हा, हे असं साईडला करून घ्यायचं. बघ बरं व्यवस्थित कुठे येते, बघ बरं. आहे सगळे इथेच आहे, बघ. हे बघ, बघ बरं आता कान. Yes, very good, बरोबर. अजून अरे वा, very good. Yes, last.
अरे वा, दाखव आता. हे पण पझल लावून दाखवलं उर्वीने तुम्हाला. उर्वीने पझल लावले, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि बरोबर लावले का ते पण सांगा हा उर्वीला. ओके.
संडे असल्यामुळे ना आज म्हणजे संडेचा बेत होता नॉनव्हेजचा. तर नॉनव्हेज म्हणजे मला फक्त चपात्या आणि भात बनवायचा होता. तर मिस्टर मला बोलले की मी खानावळीतून मस्त असं मटण घेऊन येतो. दरवेळेस मी घरीच बनवत असते, पण आज त्यांचा मूड बाहेर म्हणजे खानावळीतला खाण्याचा होता. आणि आमच्या इकडचे जे खानावळवाले आहेत ना, त्यांच्याकडे नॉनव्हेज म्हणजे खूप मस्त बनवतात ते. तर मग खूप ऑर्डर असतात त्यांच्याकडे. असं घरगुती म्हणजे पार्सलही घेऊन जाऊ शकता आणि तिथेही खायला स्पेशली जाऊ शकता असं. तर ते बोलले की नको घरी बनवू, मी खानावळीतून घेऊन येतो. मस्त मस्त खूप छान टेस्ट असते. तर म्हटले ठीक आहे, एक दिवस मी काय नाही म्हटले नाही, कारण म्हटले चला आज आपल्याला थोडासा स्वयंपाकाचा भार कमी झाला. तर मग मी पोळ्या तर बनवल्या आणि भात बनवला. इथे मी पोळ्या बनवत होती. माझी ना ही अशी सवय आहे की उंडे आधी करून घ्यायचे, म्हणजे त्याप्रमाणे ना पोळ्या समजतात किती बनवायच्या आहे किती नाही अशा. मी असे उंडे बनवून घेतले आणि मग पोळ्या बनवायला सुरुवात केली. चला म्हटले आज तर संडे तरी जरा कमी स्वयंपाक वगैरेचा, स्वयंपाकाचा भार टेन्शन नाही. तर म्हटले आता आणतायत ना, तर मी काही नाही बोलली नाही. म्हटले या घेऊन, चालेल, तुम्हालाही खायचं आहे, इच्छा झाली आहे खानावळीतलं खाण्याची, तर काही हरकत नाही, घेऊन या. आणि माझं तर एक टेन्शन कमी झालं. म्हटलं चला एक टेन्शन कमी झाले ना, तर आपण काय करूया, त्या बदल्यात ना आपण दुसरं काहीतरी काम करून घेऊया. भाजी कसं, भाजीचं खूप टेन्शन असतं, कापा चिरा फोडणी करा, हे करा ते करा, वाटण करा, खूप गोष्टी असतात. आणि त्यातल्या त्यात नॉनव्हेज म्हटलं की अजूनच. म्हटले चला आता काय, एक तर भाजी बनवायची नव्हती, म्हटलं पोळ्या बनवून घेऊया. आणि इथं उर्वीचं चाललं होतं मध्ये मध्ये बोलण्याचं काम. तिचं कसं असतं की मी जेव्हा पोळ्या बनवते ना, तर तेव्हा तिला पण आहे ना बनवायच्या असतात. तर इथे मी काय केलं, थोडंसं पीठ दिलं तिला. तिच्याकडे पण छोटंसं लाटणं पोळपट आहे आणि ती त्यावरती छान मस्त असे ना पोळ्या बनवत असते. बघा लाटणं पोळपट तिचं छोटंसं सगळं घेऊन ठेवलेलं आहे तिला मी असं. आणि ती मस्त जेव्हा मला पोळ्या बनवायच्या असल्या की तेव्हा ती हे करत असते, मला पण दे पीठ आणि मी पण बनवते पोळी, असं तिचं चालू असतं. मग ती तेवढीच नादी लागते, तेवढंच आपलं खेळते, तिला छान वाटतं. आणि ती पोळी तिची बनवून झाली की मग तिचं असं असतं की मला भाजून देते आणि मी ती पोळी देवबाप्पाजवळ नैवेद्य ठेवते, असं तिचं असतं. रोजभर का करते मी कधीतरी तुम्हाला छोटी तिची क्लिप नक्कीच घेईल. ती खूप छान अशी पोळी लाटते, तिच्या हाताने भाजायला सांगते मला आणि नंतर मग त्यावरती भाजी दे बोलते मम्मा आणि बाप्पाला नैवेद्य ठेवते. तर इथे ना हे बघा, मिस्टरांनी खानावळीतून भाजी घेऊन आले. मटण होतं हे. तर अशी म्हणजे एक दोन टायमाची भाजी पुरेल अशी भाजी आणलेली होती त्यांनी दोन टायमासाठी, एक टायमाची नाही आहे, एवढी काही खाल्ल्या जाणार नाही दोघांना. तर मग दोन टाईमची भाजी घेऊन आले. मस्त असते टेस्ट, थोडंसं तिखटपणा असतो. जेवण वगैरे झालं, म्हटले चला आज संडे ना, तर संडेचे ना हे पडदे वगैरे ना क्लीन करून घेते. म्हणजे कसं आहे, परत महिन्यातून एकदा मी असं क्लिनिंग करत असते आणि दर संडेला मी काही ना काही क्लीन करायचं असतंच, मला काही ना काही काढतच असते मी क्लीन करायला. तर मग ह्यावेळेस मी काढलं पडदे क्लीन करायला. आणि मागच्या वेळेस मी हे जे टीव्हीचं वॉर्डरोब आहे ना ते क्लीन केलं होतं, म्हणजे पूर्ण आवरलं होतं. आणि आत्ता मी पडदे घेतले धुवायला. आणि असं मी दर रविवारी काही ना काही करत असते. हे पडदे ना मला अजून एक पडद्यांचा सेट घ्यायचा आहे, म्हणजे कसं चेंज म्हणून आहे ना जरा छान पण वाटेल. ब्राऊन आहे तर अजून एक कलरमध्ये घ्यायचे मला, म्हणजे दोन बरोबर होते. इथे मी तुम्हाला आता दाखवते white heads and black heads काढण्यासाठी एक सोपे ट्रिक आहे माझ्याकडे. तर भरपूर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स होत असतात ना, तर त्यासाठी हे माझ्याकडे डॉक्टर रेशलचं Nose strips आहेत. खूप इझी आहे अप्लाय करायला. तर तुम्हीही मी मागे यावरती व्हिडिओ बनवला होता, त्याला खूप लाईक आल्या होत्या आणि व्हिडिओही माझा व्हायरल गेला होता तो. तर छान व्ह्यूज आले होते त्याला. इथे मी ही स्ट्रीप घेतली, त्यावरचं प्लॅस्टिकचं जे आहे ना ते काढलं आणि काढल्यानंतर ही जी आपली स्ट्रीप अशी आहे ती अप्लाय करायची आणि अप्लाय केल्यानंतर ही स्ट्रीप 10 मिनटं ठेवायची. तर तुम्हाला ही लोकल स्टोअरमध्ये म्हणजे कॉस्मेटिक स्टोअरमध्ये मिळून जाईल किंवा ऑनलाईन देखील मिळेल. डॉक्टर रेशलचे प्रोडक्ट आहे ना खूप मस्त आहे. मी ह्या Nose strips use करते ना तर ह्या खूपच मस्त आहे आणि स्पेशली Nose strips खूप छान आहेत यांच्या. ही व्हाईट स्किन जे आहे ना, म्हणजे डॉक्टर रेशल व्हाईट स्किन म्हणून ही Nose स्ट्रिप ती खूप मस्त आहे. आणि यात भरपूर असे फ्लेवरमध्ये पण आहे, त्या पण तुम्ही घेऊ शकता आणि ऑल स्किन टाईपसाठी हे सुटेबल आहे. तर असं काही नाही की ऑइली स्किनसाठी किंवा ड्राय स्किनसाठी असं काही नाही आहे. तर बघा इथे 10 मिनटं मी स्ट्रिप्स ठेवली नाकावरती आणि 10 मिनटं झाल्यानंतर काढले. तर माझे जास्त करून व्हाईट हेड्स आहेत, त्यामुळे ते तुम्हाला आता एक कॅमेऱ्यात इतकं क्लिअर दिसणार नाही, पण जेव्हा तुम्ही स्पेशली ॲप्लाय कराल तेव्हा तुम्हाला ते नक्कीच त्याचा फरक जाणवेल. तर त्यानंतर मी दुसरी स्ट्रीप घेतली सेम आणि सेम प्रोसेस केली, पुन्हा ॲप्लाय केलं नाकावर आणि छान अशी स्टिक करून घ्यायची, प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते स्टिकीपणा आहे तो आपल्या नाकाला राहील आणि व्हाईट हेड्स वगैरे सगळे निघून येतील. अशा पद्धतीने तुम्ही ॲप्लाय करायची आहे आणि जोपर्यंत व्हाईट हेड्स निघत नाही तोपर्यंत तुम्ही हे 2-3 स्ट्रिप्स नाकावरती ॲप्लाय करू शकता. माझे सगळे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स निघाले. तर असा माझा रिव्ह्यू होता. चला, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.